नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे ना, थोडासा वेगळा आहे. माझ्या शाळेतील ही जी दोन मुलं आहेत ती इयत्ता तिसरीच्या वर्गातील आहे. सक्षम आणि ताराचंद या दोन्ही मुलांनी परिपाठाच्या वेळेस एकमेकांना प्रश्न विचारलेले आहेत. सक्षम ताराचंदाला प्रश्न विचारतो आणि ताराचंद त्या प्रश्नांची उत्तरे देतो. तर पाहूया या व्हिडिओमध्ये सक्षम ताराचंदाला कोणते प्रश्न विचारतो आणि ताराचंद त्याची कशी उत्तरे देतो ते.
माझे नाव सक्षम सुनील गाजरे. मी इयत्ता तिसरी.
माझे नाव राजे राजेंद्र जाधव, इयत्ता तिसरी.
आज मी तुला काही प्रश्न विचार, बघ तुला येतात का?
विचार.
आता सांग, छत्रपती असे कोणाला म्हणतात?
छत्रपती शिवाजी महाराजांना.
शिवाजी महाराजांचे पूर्ण नाव काय?
शिवाजी शहाजी भोसले.
शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय?
जिजामाता.
शिवाजी महाराजांच्या मुलाचे नाव काय?
राजाराम व संभाजी.
आता सांग, शिवाजी महाराजांच्या पत्नीचे नाव काय?
शिवाजी महाराजांना 8 बायका होत्या, त्यातल्या एक बायकोचे नाव सईबाई.
शिवाजी महाराजांनी कुठलं राज्य स्थापन केलं?
मराठ्यांचे राज्य.
त्याला ससे रयतेचे राज्य म्हणतात. आज मी तुला संतांचे नाव विचार, बघ तुला येतात का?
विचार.
मग सांग, माऊली कोणाला म्हणतात?
संत ज्ञानेश्वर.
माऊलीचे गुरु कोण?
संत निवृत्तीनाथ यांचे मोठे भाऊ.
कुत्र्याच्या मागे तुपाची वाटी घेऊन धावणारे संत कोण?
संत नामदेव.
पैठणचे संत कोण?
संत एकनाथ.
जगद्गुरु कोणत्या संतांना म्हणतात?
संत तुकाराम.
शेती करणारा संत कोण?
संत सावता माळी.
कुंभार काम करणारा संत कोण?
संत गोरा कुंभार.
माऊलीच्या बहिणीचे नाव काय?
मुक्ताई यांनी काशीचे अभंग लिहिले.
काय? आपल्या खंडाचे नाव काय?
आशिया.
आपल्या देशाचे नाव काय?
भारत.
आपल्या राज्याचे नाव काय?
महाराष्ट्र.
आपल्या जिल्ह्याचे नाव काय?
पुणे.
आपल्या तालुक्याचे नाव काय?
आंबेगाव.
शाळेचे गावाचे नाव काय?
फुलवडे.
धरण कुठल्या नदीवर आहे? आज मी तुला मराठी प्रश्न स्वप्न विचार, बघ तुला येतात का?
विचार.
मग रानडी या कविताचे कवी कोण?
तुकाराम धांडे.
चालू श्यामची आई हे पुस्तक कोणी लिहिले?
साने गुरुजी.
साने गुरुजींचे पूर्ण नाव काय?
पांडुरंग सदाशिव साने.
पडघमवरची टिपूल पडली या कथाचे कवी कोण?
राजा ढाले.
कथा लिहिणाऱ्याला काय म्हणतात?
कथाकार.
कवी कोणाला म्हणतात?
कवी कविता लिहिणाऱ्याला.
नाटक लिहिणाऱ्याला काय म्हणतात?
नाटककार.
जो ऐकतो त्याला काय म्हणतात?
श्रोते.
जो पाहतो त्याला काय म्हणतात?
प्रेक्षक.
जो जो बोलतो त्याला काय म्हणतात?
वक्ता.